गुड मॉर्निंग, मी आकाश गुळुंबे. आज आपण सकाळी डिप्स मारले, त्यानंतर थोडे मारले जोर. जोर मारल्यानंतर आपण फ्रेश होऊन आज आपल्याकडं काम होतं नाश्ता करायचं. आज मम्मी गावाला गेल्यामुळे आपल्यालाच नाश्ता करायचा होता. पोहे भिजत घातले आपण. त्यानंतर टमाटे, कोथिंबीर आणि मिरची दणादणा चिरून घेऊन आपण त्यात सगळं टाकून दिलं गपागप. मग नंतर आपल्याला आपल्याला येतं तसं करतो आपण. आपल्याला काही बनवायला आपण बनवतो. सगळं परतून घेतलं, गार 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 परतून घेतले. नंतर मग असं एक एक करून सगळं केलं. त्यात नंतर ओतले पोहे. मग आपल्याला खायचे म्हणल्यावर आपण तर बनवलंच पाहिजे. कसं आहे दणका घरचा आचारी, काय पण बनवायला आपलं काय टेन्शन नसतं. त्यात त्यात टाकली आपण जादुई चव. चव टाकली म्हणजे कसं आहे, मनापासून बनवल्यागत वाटतं आणि मनापासून बनवलं की सगळं चांगलं लागतं. असं असतं मित्रांनो. कसे बनवलेत तुम्ही या एकदा खायला, मग सांगतो. चव आपण टेस्ट केली से आहा खतरनाक. नंतर आपण दुधाचा चहा बनवायला घेतला. घरच्या दुधाचा चहा म्हणजे काय सांगू तुम्हाला, एक नंबरच चहा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. जसा चहा गोड असतो तसा तुमच्या मनाने सपोर्ट करा.